प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आत्तापर्यंत रटाळ चाललेली मालिका एका वेगळ्याच पिकअपवरती आले, कारण कोर्टामध्ये आदित्य आणि सई यांचा निकाल होण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच वेळेला आदित्य आणि सईला कोर्टात हजर केल्यावरती जो काही खुलासा झालाय त्यामुळे आता मात्र सगळेच जण हादरलेत आणि शेवटच्या क्षणी घेतलेला मुक्ताचा निर्णय हा या सगळ्यात निर्णायक ठरलाय. कारण आदित्यने काय विचार केला होता आणि काय अनर्थ घडता घडता मुक्ताने या सगळ्यामध्ये थांबवले हे सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे महाशिवरात्रीच्या पूजेसाठी सगळेजण तयार होऊन बसलेले असतात, पण सगळ्यांना आता सईची वाट पाहत असतात. सगळ्यांनाच कळत नसतं की सई अजून का नाही आली, ही खरंच सावनी तिला घेऊन येईल का की मुद्दाम नाटक करत बसेल. पण त्याच वेळेला सई आता तिकडे धावत पळत येते. मुक्ताई मी आले, मुक्ताई मी आले असं म्हणत सईने एंट्री केलेली असते. सईला पाहिल्यावर ती मुक्ताला खूपच आनंद होतो आणि ती आता सईला आपल्या मिठीत घेते. माझं बाळ आलं, माझं बाळ आलं असं म्हणत ती आता सईला मिठी मारायला लागते. तोपर्यंत सागर पण तिकडे येतो आणि आता सईला आपल्या मिठीत घेतो. फायनली या सगळ्यामध्ये आता सई घरामध्ये एंटर झालेली असते. त्याच वेळेला मागोमाग इकडे सावनी येते. हातामध्ये सावनीच्या नंदी असतो आणि नंदीला पाहिल्यावरती मग मात्र इंद्राच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे या मूर्खबाईने आपला नंदी चोरून नेण्याची इतकी हिंमत केली. आणि तोपर्यंत इकडे आता नंदी पाहिल्यावरती इंद्रा पेटून उठते. पेटून उठलेली इंद्रा आता सावनीच्या अंगावरती धावून जाते. तिच्या हातातला नंदी खसखन हिसकावून घेते आणि त्याच वेळेला मुक्ता सांगते, सई माऊ तू आज जा, मी तुझ्यासाठी खूप छान नवीन ड्रेस काढून ठेवलाय, तो नवीन ड्रेस घाल आणि तू या पूजेसाठी ये लवकर असं म्हटल्यावरती मग मात्र सईला ती मुद्दाम आत पाठवते, जेणेकरून इंद्राच्या रागाचा ज्या वेळेला सावनीवरती भडका उडणार असतो त्यावेळेला उगाचच मुलांच्या समोर तमाशा नको. त्यानंतर मग आता सई आत गेल्यावरती इकडे चिडलेली इंद्रा रागा रागात येते आणि काय ग, तूच माझा हा नंदी चोरून दिलास ना, म्हणजे या घरामध्ये एकही कारस्थान करण्याशिवाय तुला कोणताही पर्याय नाहीये ना. एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा जर का माझ्या नंदीला हात लावलास ना तर या हाताने तुझ्या खांडोळ्या खांडोळ्या करून तुला ना साप चिरून टाकेन. आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. काय गरज पडले ग दरवेळेला माझ्या घरात येऊन तू जे काही ही कारस्थानं करत बसतेस ना, या गोष्टीची तुला गरजच काय, तू का हे सगळं करती आहेस असं म्हणत चिडलेली इंद्रा आता तिच्या अंगावरती अशी काही धावून जाते. त्यावरती आता मुक्ता सांगायला लागते, मम्मी जाऊ दे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात त्रास करून घेऊ नका.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते, त्रास करून घेऊ नको आता, अगं ही आपल्या घराला उद्ध्वस्त करायला निघालेली आहे आणि आपण गप्प बसायचं ते काही नाही, मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे आत्ताच्या आत्ता हिला इथून चालती व्हायला सांग, नाहीतर ना माझा तोल जाईल आणि या सगळ्यामध्ये मी हिला काय करेन ना मला माहित नाहीये. असं म्हणत चिडलेली इंद्रा तिला तिकडून मारायला निघते हातामध्ये कोयता घेऊन. इंद्रा आता अशी काही चिडलेली असते आणि रागारागात ती आता अशा पद्धतीने हे सगळं करायला निघते की आता सगळेजण घाबरतात आणि आता इंद्राला थांबवतात. इंद्रा म्हणते, कुणी थांबवू नका मला, आज जर का माझा तोल सुटला ना तर हिच्या साप खांडोळ्या करून टाकेन. इंद्रा खूपच चिडलेली असते आणि ती रागारागात तिच्या अंगावरती धावून जाते. तोपर्यंत सागर सांगतो, हे बघ काही काळजी करू नकोस तू, या सगळ्यामध्ये आपण आता शांत राहूया, तिला तिच्या कर्माची शिक्षा भेटेलच. तोपर्यंत आदित्य येतो आणि तो सावनीच्या जवळ येतो. मम्मा मम्मा तू आलीस, मला तुझी किती आठवण येत होती, तुला सुद्धा माझी आठवण येत असेल ना, असं म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला सावनी म्हणते, गप्प बस रे, तुझं काय चाललंय, सारखं आठवण आठवण आठवण, अरे आत्ता तर आपण भेटलो होतो, आठवणीचं काय घेऊन बसलास. त्यावरती आता इकडे आदित्य सांगतो, पण मम्मा मला तुझी खूप आठवण येते, तू मला फोन सुद्धा करत नाहीस, तू मला बोलत पण नाहीस. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, हे बघ आपण त्या दिवशी तर भेटलो होतो ना. तोपर्यंत मुक्ता आता आदित्यला आवाज देते. आदित्यला आवाज दिल्यावरती मुक्ता सांगते, आदी बाळा तू ये इकडे, आपल्याला पूजा करायची आहे ना. असं म्हटल्यावरती मुक्ता आता आदित्यला आणि सईला दोघांनाही जवळ घेते आणि पूर्ण कोळी कुटुंब आता पूजा करण्यासाठी सज्ज होतं. त्यावेळेला गुरुजी आता विधी सांगत असतात आणि विधिवत या सगळ्यामध्ये आता पूजन होत असतं. ज्या वेळेला विधिवत पूजन केलं जात असतं त्याच वेळेला मग मात्र आता इकडे सावनी चिडते. चिडलेली सावनी म्हणजे ही मुक्ता माझ्या दोन्ही मुलांना हे करणार का, ते काही नाहीये, मी या सगळ्यामध्ये आता मुक्ताला हे पूजन करूनच देणार नाही असं म्हणत चिडलेली सावनी तिकडे रागारागात यायला निघते आणि या सगळ्यामध्ये ती आता सईला खेचण्यासाठी तिकडून येत असते. पूजन व्यवस्थितपणे चालू असतं पण सावनीला हे काही बघवत नसतं. तिथून रागारागात आता ती येत असते आणि रागारागात येत ती सईला खेचण्याचा प्रयत्न करणार, पण याच गडबडीत जेव्हा तावा तावाने ती एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असते त्यावेळेला तिचा पाय त्या कार्पेटमध्ये अडकतो. कार्पेटमध्ये पाय अडकल्यावरती सावनी साष्टांग लोटांगण महादेवांच्या समोर घालते. सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो आणि त्यावरती आता हळूच स्वाती इकडे इंद्रा यांना हसू पण येत असतं. पूर्णपणे आता इकडे सावनी थोबाडावरती आपटलेली असते. मुक्ता तिच्याकडे पाहतच बसते, सावनी काय चाललंय, जरा सावकाश असं म्हटल्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, बरोबर आहे, महादेवांनी तिच्या कर्माची शिक्षा तिला अशी काही दिलेली आहे ना की या सगळ्यामध्ये ती काहीही करू शकणार नाहीये असं म्हणत महादेव आता बरोबर हिला शिक्षा देतील असं म्हणत असतानाच इकडे आता सावनीचे हात जोडलेले असतात आणि ती नमस्कार सुद्धा करते.
सगळेजण हसायला लागतात. साष्टांग दंडवत घालून झाल्यावरती सावनी असं दाखवते की मी नमस्कार करायलाच खाली पडलेली आहे किंवा मी साष्टांग दंडवत घालायलाच खाली पडलेली आहे. आणि मग सावनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे लाजते. तोपर्यंत मुक्ता आता सई माऊला सांगत असते, तुला माहिती आहे का महादेवाच्या या महाशिवरात्रीची पण एक गोष्ट आहे. म्हणजे एक शिकारी आहे ना, तो ना बेलाच्या झाडावरती शिकार करण्यासाठी चढून बसला होता आणि त्याला माहित नव्हतं की त्या बेलाच्या झाडाखाली खाली शिवपिंड आहे. तिथे एक शिवपिंड होती. त्याला शिकार करत असताना काहीच गोष्टी दिसत नव्हत्या. म्हणजे त्याला कोण येत आहे शिकार तिकडे हे दिसत नसल्यामुळे त्या बेलाची पानं एक एक तोडत त्यांनी आता एक एक पानांचा हे करत तो खाली टाकत होता, जेणेकरून या पानांच्या मुळे आता त्यांना दिसेल, पानं तोडल्यामुळे त्याला दिसेल की इथे शिकार कसं आलाय ते. म्हणून तो एक एक पानं तोडत होता. पानं तोडता तोडता ती पानं खाली बेल पिंडी पिंडीवरती पडत होती बेलाची पानं, आणि त्याला हे माहितीच नव्हतं. त्या तो आपली पानं तोडतोय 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 पण शिकार कोणी त्यात दिसलंच नाही. अख्खा एक दिवस गेला आणि त्या दिवशी शिकार मात्र काही आलं नाही. त्यामुळे त्याचा उपवास झाला. तो पूर्णपणे त्या झाडावरती बसून होता आणि झाडावरती बसून असल्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये शिकार न मिळाल्यामुळे त्याचा उपवास घडला आणि तोच दिवस महाशिवरात्रीचा. महाशिवरात्रीच्या दिवसाला तिथपासून पूर्णपणे उपवास करत बेलाची पानं पेंडीवरती करत जो कोणी हे सगळं करेल त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा महादेव पूर्ण करणार असं आता आहे. म्हणजे त्या शिकाराची पण मनातली इच्छा पूर्ण झालेली असते. हे सगळं महादेवांच्या मुळे घडलेलं असतं आणि त्याच दिवसापासून महाशिवरात्र हा सण साजरा होतो. यावरती आता इकडे सांगायला लागते सई, खरंच तू मुक्ताई एकदम छान स्टोरी टेलर आहेस, तू खूप छान स्टोरी सांगतेस. यावरती आता इकडे सगळेजण मुक्ताचं कौतुक करतात. इंद्रा म्हणते, खरंच ग मुक्ता, तुला सगळ्या सणांच्या सगळ्या गोष्टी बरोबर माहिती, असं म्हणत मुक्ताचं कौतुक चालू असतं आणि सावनीला हे काही बघवत नसतं. मग मुक्ता सगळ्यांना आता मनोभावे प्रार्थना करून आशीर्वाद घ्यायला सांगते. तोपर्यंत मग मात्र आता इकडे चिडलेली इंद्रा सांगत असते की ए सावने बाजूला हो, आम्ही सगळे घरातले पूजा करणार, तुझं काय आहे इथे. इकडे जोपर्यंत मुक्ता आता सईचे लाड करत असते, आदित्यला असं एकटं फील होत असतं. आदित्यला कळतच नसतं की आपण या सगळ्यामध्ये कुणालाच नको आहोत का, म्हणजे बाकी हे सगळे सईचे लाड करतायत पण माझी मम्मा माझी मम्मा तर माझी आहे ना, मग या सगळ्यामध्ये ती माझे लाड का करत नाहीये, नक्की काय आहे तिच्या मनामध्ये. म्हणून तो आता परत सावनीकडे येतो. सावनीकडे आल्यावरती तो सावनीला सांगायला लागतो, मम्मा मला खरंच तुझी खूप आठवण येते ग, तुला नाही का माझी आठवण येत? यावरती सावनी म्हणते, आदित्य हे काय लहान मुलासारखं चाललंय, म्हणजे त्या दिवशी तर आपण एकत्र पिझ्झा खाल्ला होता ना, आपण एकत्रितपणे भेटलो होतो ना, मग तुझं काय चाललंय सारखं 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 माझी आठवण येते का, माझी आठवण येते का? अरे काय वेड्यासारखं लहान मुलासारखं हे सगळं विचारतोय, नाही येत मला तुझी आठवण, कारण आत्ता तर आपण भेटलो होतो, मग तुझी आठवण येण्याचं मला काम तरी काय, मला नाही तुझी आठवण येत, मला नाही तुझ्याबद्दल काही हे होत, असं म्हणत ती डायरेक्ट आदित्यला क्रॉस करते आणि आदित्यला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटतं आणि तोपर्यंत मुक्ता हे सगळं ऐकत असते. मुक्ताला ह्या बाईचं इतका राग येतो, म्हणजे हा मुलगा तिला इतकं हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, तिला सांगतोय जीवाच्या आकांताने की मम्मा मला तुझी आठवण येते, पण या बाईला काही पडलेलंच नाहीये. मग मात्र आता इकडे मुक्ता सावनीकडे येते आणि ती सावनीला म्हणायला लागते, सावनी एकच नातं तुझं असं वाचलेलं आहे आणि ते वाचलेलं नातं सुद्धा तुला टिकवून ठेवता येत नाहीये का? तुला या सगळ्यामध्ये समजतच नाहीये का की आपल्या मुलाला आपण धरून ठेवलं पाहिजे, आपल्या मुलाला या सगळ्यामध्ये आपण आता व्यवस्थितरित्या हँडल केलं पाहिजे, कारण हा एकच मुलगा आहे ज्याच्याशी आपण नीट आहोत किंवा जो आपल्यावरती प्रेम करतो, बाकी तर आपल्याला कोणी विचारत पण नाहीये. मग जर या सगळ्यामध्ये तुला आता या सगळ्यामध्ये जर आदित्यसोबत नीट राहता येत नाही तर काय बोलतेस, त्याला तुझी आठवण येते आहे, तो तुझा मुलगा आहे ना. यावरती सावनी चिडते आणि हे बघे मुक्ता, तू नको मला या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी सांगू, मी बघेन माझं काय करायचं ते, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते, सावनी तू जे काही करशील ना त्या गोष्टी स्वतःला जपून कर, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा तुझी मुलं तुझ्यापासून दुरावत चाललेत, माणसं तुझी तर दुरावत गेलेलीच आहेत पण मुलं सुद्धा दुरावत चाललेत. यावरती सावनी मनातल्या मनात निश्चय करते, ही मुक्ता जी काही अशी उडत आहे ना या मुक्ताला मी सोडणार नाहीये, काहीही झालं ना तरी हिला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत असताना तिकडे आता आधी इकडे सागर येतो आणि सागर म्हणतो, काय ग सावनी अशी इतकी घाबरलेली का आहेस तू, म्हणजे आता हात जोडून माफी मागणार आहेस का की पुन्हा मी हे असं करणार नाही, पुन्हा हे करणार नाहीये? तोपर्यंत सावनी म्हणते, मला तुमच्या नादी लागायचंच नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी तिकडून निघून जात असते. त्यावेळेला तिचा हात जोरात पिरगळत मुक्ता म्हणते, हे बघे आता तू चाललेस ना ती जा, पण कसं आहे या सगळ्यामध्ये आता जर का उद्या कोर्टामध्ये सईला घेऊन यायला उशीर केलास तर गाठ माझ्याशी आहे. मम्मींनी तुला फक्त धमकी दिली पण मी खरं काय आहे ना ते तुला उद्या दाखवेन, तू जर का सईला कोर्टामध्ये घेऊन यायला उशीर केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मुक्ता तिचा हात धरते आणि तिचा हात पिरगळते आणि तिला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर सईला घेऊन ये असं बजावते. तोपर्यंत आता इकडे सावनी सांगते, तुम्ही माझ्यासोबत जे काही करतायत ना याचा व्याजासकट बदला घेईन ना मी, असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, जा जा तुला जे काय करायचं असेल ते कर, पण या वेळेला जीत आमचीच होणार आहे, असं म्हणत सावनी तिकडून निघून जाते.
तोपर्यंत इकडे आता इंद्रा सईला भरवत असते आणि सई सांगत असते, आजी मी खूप खाल्लंय, आता मला बाद झालं. यावरती आता इकडे लगेचच मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती सई तिला मिठी मारते. मिठी मारल्यावरती सई म्हणते, मुक्ताई आता मी इथेच राहायचंय ना, चार दिवस पूर्ण झाले, तू मला म्हटली होतीस ना की चार दिवसामध्ये मी तुला न्यायला येईन म्हणून. यावरती मुक्ता म्हणते, हो ग बाळा, हे चार दिवस झाले असले तरी फक्त आजची रात्र, आजची रात्र तू ना सावनी मम्माकडे राहा, उद्याच्या दिवसाला मी कोर्टामध्ये येणार, कोर्टामध्ये भेटल्यावरती मी तुला या सगळ्यामध्ये घरी घेऊन येणार, तू काळजी करू नकोस बाळा. असं म्हटल्यावरती सई सांगते प्रॉमिस ना. यावरती मुक्ता सांगते पिंकी प्रॉमिस, काहीही झालं तरी उद्या तुला कोर्टामध्ये मी घेऊनच घरी येणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब सावनी येते, तिला हात खेचते आणि चल आत्ताच्या आत्ता इथून चल, इथे काही थांबायचं नाहीये असं म्हणत ती निघून जाते. आदित्य बघतच बसतो, म्हणजे कुणालाच माझं काही पडलेलं नाहीये, मम्मा तरी माझी होती पण ती सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला काही विचारायलाच मागत नाहीये, माझ्यावरती काही हेच करत नाहीये आणि माझ्यावरती प्रेम करत नाहीये असा विचार करत आता तो उदास होतो. इकडे इंद्रा सांगायला लागते, काय ती सावनी स्वतःच्या पोरीला सुद्धा नीट तिला नेता येत नाहीये, कशी फरफटत नेते, कशी काय करते, मला तर या सावनीचं खरंच काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे आदित्य विचार करायला लागतो, परत तेच सगळेजण फक्त आणि फक्त तोच विचार करतायत, सगळेजण यामध्ये आता फक्त आणि फक्त सई माऊचाच विचार करतायत असं म्हणत त्याला पुन्हा एकदा वाईट वाटायला लागतं. इकडे इंद्राला वाईट वाटतं आणि इंद्रा आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, काय या पोरांवरती आता संकट ओढवले की यांना अशी आई मिळालेली आहे, या आईच्या जीवावरती किंवा या आईच्या या अशा कारस्थानांच्यामुळे मुलांवरती किती घाणेरडा परिणाम होतोय हे या बाईला कळतच नाहीये. आणि आदित्य विचार करत असतो, हे काय चाललंय माझ्यासोबत, म्हणजे मी या सगळ्यामध्ये कुणालाच नको आहे का? सई माऊ सगळ्यांना हवे, इथे सुद्धा सई माऊ हवे, तिकडे मम्माला सुद्धा सई माऊ हवे. मी तिला इतकं सांगण्याचा प्रयत्न करतोय की मला तुझी आठवण येते, पण तिला काही माझी आठवण यायला मागतच नाहीये. काय घडतंय हे नक्की माझ्यासोबत? मी खरंच कुणाला नको आहे का? मी जर कुणाला नको असेल तर मी इथे राहण्यात काय अर्थ आहे? असं म्हणत तो आपल्या मनाशी विचार करत असतो. आणि मग या सगळ्यामध्ये त्याने आता भयानक निर्णय घेतलेला असतो, कारण तो ज्या वेळेला रडत रडत तिकडे बसलेला असतो त्यावेळेला तो आता या सगळ्यामध्ये विचार करतो, नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता इथून निघूनच जायला पाहिजे, माझं असं कुणीच नाहीये, मला या सगळ्यामध्ये कुणीच नाहीये आणि कुणीही मला आता या सगळ्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न करत.
मी जर का कुणालाच नको असेल तर या सगळ्यामध्ये मी तरी जगून काय करू, मलासुद्धा जगायचंच नाही आहे असा आता आदित्य विचार करतो. आणि आता या सगळ्यामध्ये मम्मा तरी मला काहीतरी मदत करेल असं वाटलं होतं, पण तीसुद्धा मला काही मदत करायला तयारच नाही आहे. म्हणजे तिला पण फक्त सई माऊच पाहिजे आणि इथे पण सगळ्यांना सई माऊच पाहिजे आणि त्यामुळे आदित्य बिचारा खूपच उदास होतो. आणि त्यानंतर मग आदित्यच्या हातामध्ये एक पेपर लागतो. इस्त्रीच्या कपड्यांचा आलेला पेपर आदित्य वाचतो आणि ज्याच्यामध्ये एका छोट्या मुलाने आत्महत्या केली होती ही त्या पेपरमध्ये बातमी असते. आणि त्याच्या मनात हेच विचार घोळायला लागतात की मी पण या सगळ्यामध्ये आता हेच करणार. आणि मग मात्र आता आदित्य एकदम चुकीच्या दिशेने चाललेला असतो. आणि हे सगळं चालू असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता आदित्यला काहीतरी बोलायला लागते, पण त्याच वेळेला आदित्य ती आपल्या हातामध्ये असलेला पेपर मागे लपवायला लागतो. ज्या वेळेला आदित्य पेपर मागे लपवत असतो त्यावेळेला मुक्ता म्हणते, काय आहे आधी बाळा ते? यावरती आदित्य सांगायला लागतो, काही नाही. त्यावरती मग मात्र आता मुक्ता विचार करायला लागते की काहीतरी आदित्य लपवतोय आणि मग आदित्य त्यावेळेला तिकडून निघून जातो. आदित्य तिकडून निघून गेल्यावरती मग मुक्ता पाहते तर काय, त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं की बारा वर्षाच्या एका मुलाने केली आत्महत्या. मग हे वाचल्यावरती मग मात्र मुक्ताच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे आदित्यच्या मनामध्ये हे असे विचार चालू आहेत तर आदित्यला या सगळ्यामध्ये असे विचार येत आहेत, नाही नाही, हे सगळं खूप भयानक आहे. आदित्यने असा विचार करणं खूप चुकीचं आहे. कशा पद्धतीने मी आदित्यला बाहेर काढू असं म्हणत मग मात्र लगेचच ती विचार करायला लागते आणि या सगळ्यामध्ये तिला कळतच नसतं की मी काय करू. नाही नाही, काहीही झालं तरी आदित्यच्या मनामध्ये हे सगळं येणारच, कारण या सगळ्यामध्ये त्याच्यावरती जो काही परिणाम होते ना तो खूप चुकीचा आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता विचार करते, काहीही झालं तरी आदित्यला या परिस्थितीतून मला बाहेर काढायला पाहिजे. त्याला असं वाटायला लागलेलं आहे की त्याला फक्त आणि फक्त आम्ही सगळेजण सई माऊलाच आता हे करतो, पण तसं नाही आहे. त्याला दाखवून द्यायला पाहिजे की आमचं आदित्यवरती सुद्धा आता प्रेम आहे. त्यावरती मग मात्र आता ताबडतोब इकडे मुक्ता विचार करते की काहीही झालं तरी त्यावेळेला मला आदित्यला आता भेटून हे सगळं करायलाच पाहिजे असं म्हणत मुक्ता आता आदित्यला भेटते. पण आदित्य बॅग घेऊन निघालेला असतो आणि आता आदित्य सांगत असतो की मी इथे राहून काय करू, कारण मला कुणीही प्रेम करत नाही आहे. या घरात सुद्धा आता सगळेजण सई माऊ सई माऊ असंच करत असतात आणि तिकडे मम्माला मी म्हटलं की मला तुझी आठवण येते तर तरीसुद्धा तिला माझ्याशी काही पडलेलंच नाही आहे. तिला या सगळ्यामध्ये मी नकोच आहे असं मला वाटते. मग मी तरी काय करू असं जगून, किंवा मी इकडे थांबून तरी काय करू असं म्हणत आदित्य आपल्या मनातली खंत आता मुक्ताला बोलून दाखवतो आणि मुक्ताला खूप वाईट वाटतं. मुक्ता म्हणते, बाळा असं नाही आहे रे, तू स्वतःला उगाचच हे करून घेतलेलं आहेस. आम्हाला जशी सई माऊ आहे ना तसाच तू सुद्धा आहेस. यावरती आदित्य म्हणतो, नाही, मी या घरामध्ये असताना बघितलेलं आहे की माझ्या बदली सई माऊ इथे असते तर तुम्हाला जास्त आनंद झाला असता, पण मी इथे असल्यामुळे कुणालाही आनंद झालेला नाही आहे आणि त्यामुळे मी हे घर सोडून चाललो आहे. मुक्ता म्हणते, बाळा तू हे घर सोडून जाऊ नको, मी या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी तुला न्याय मिळवून देणार. असं म्हणत मग आता मुक्ताच्या मनामध्ये हा सगळा विचार येतो की आदित्यला त्याचा हक्क, त्याचं हे हे सगळं मिळालं पाहिजे आणि ते मी मिळवून देणार. मुक्ताच्या डोक्यामध्ये असलेली ही गोष्ट आता मात्र मुक्ता कोर्टात सिद्ध करणार असते. कोर्टामध्ये आता मुक्ताला विचारलं जातं की सांगा, हे जे सावनीने कन्फेशन लिहून दिलेलं आहे या कन्फेशनवरती तुमचं काय म्हणणं आहे? मग आता मुक्ता सांगते, खरं सांगायचं तर माझ्यासाठी सगळी ही दोन्ही मुलं सारखीच आहेत. मला या सगळ्यामध्ये आदित्य आणि सई दोघंही सारखी आहेत. आदित्य आणि सई यांच्यापैकी कुणीही माझ्याकडे राहिलं तरी मला चालणार आहे. म्हणजे आहे ती परिस्थिती आपण जर का तशीच ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. असं म्हटल्यावरती सागरला धक्का बसतो. मुक्ता आता हे काय बोलत आहे, मुक्ताच्या मनात तरी काय चाललंय, सागरला कळतच नसतं की ती हे सगळं का बोलती आहे. आणि त्यावरती सागर मुक्ताकडे पाहतो तर मुक्ता सांगायला लागते, ठीक आहे, ही परिस्थिती अशीच ठेवून आपण आता या सगळ्यामध्ये सईला सावनीकडेच ठेवूया आणि आदित्यला इकडेच राहू दे. असं म्हटल्यावर ती सईला धक्का बसतो. म्हणजे हे काय चाललंय, मुक्ताईने तर मला प्रॉमिस केलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा ती मला घेऊन जाईल, मग अशी का मुक्ताई करते? आता सई पण हादरते, पण मुक्ताचा हेतू कोणालाच कळत नसतो. या सगळ्यामध्ये आता सई दुखावली जाणार का आणि मुक्तापासून दूर होणार का? मालिकेमध्ये मुक्ताच्या एका निर्णयामुळे आता सगळी समीकरणं बदलणार का, हे सगळं सगळं येणाऱ्या भागातच कळणार आहे.